नवशिक्यांसाठी आज दाखवणार आहे अगदी टम अशी फुगलेली एकूण एक चपाती आपली अशी टम फुगणार आणि त्याला लेयर्स देखील खूप छान पडणार. त्यामुळे नक्की व्हिडिओ पहा, खूप छान व्हिडिओ होणार आहे, खास करून नवशिक्यांसाठी आणि सर्व महिलांसाठी खूप उपयोगाचा व्हिडिओ आहे. तर ही चपात्या पहा, इतक्या मस्त मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहेत, तोडून देखील दाखवणार आहे. तर ह्या चपात्या मस्त पहा, इतक्या लेअर सुटलेल्या आहेत चपात्याला, दोन दोन तीन तीन लेअर सुटलेल्या आहे. अशा चपात्या खाताना पण खूप खूप मजा येते आणि खूप छान वाटतं अशा चपात्या खायला. अगदी पीठ मळेपासून ते चपाती करेपर्यंत, भाजेपर्यंत सर्व कृती या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले ना पीठ मळण्यासाठी कोणतंही खोलगट भांडं घ्यायचं, शक्यतो परात वापरू नका. खोलगट भांड्यामध्ये पटकन पीठ मळलं जातं. एक चमचा त्यामध्ये मीठ घातलं, थोडंसं पाणी घालून घेतलं म्हणजे मीठ पाण्यामध्ये विरघळेल. त्यानंतर आपल्याला जेवढ्या चपात्या बनवायच्या त्याच्या अंदाजाने यामध्ये लगेच गव्हाचे पीठ घालून घ्यायचे आपल्याला. पीठ घालून झाल्यानंतर लगेच आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे एक चमचा नॉर्मल तेल, म्हणजे आपण जे वापरतो ते काही गरम वगैरे करायचं नाही, असंच आपल्याला ह्यामध्ये घालायचं. त्यानंतर पहा याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे अगदी मध्यम कन्सिस्टन्सीचं, तर जास्त घट्टही नको जास्त पातळही नको, अशा प्रकारे अगदी अंदाज घेत घेत पाणी घालत याचं मध्यम असं पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा मी याचं पीठ मळलेलं आहे, फक्त पाच मिनिटातच माझं हे पीठ मळलं गेलेलं आहे. खोलगट भांड्यामध्ये लवकर पीठ मळलं जातं. आता आहे ना आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं भिजवण्यासाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. यावर कापड टाका किंवा अशा प्रकारे डिश तुम्ही ठेवू शकता. आता दहा ते पंधरा मिनिटानंतर पहा मस्त असं पीठ आपलं भिजलेलं आहे. कन्सिस्टन्सी पण तुम्ही पिठाची पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला चपातीसाठी पीठ पाहिजे. आता ना परत यामध्ये घालायचं एक चमचा तेल आणि छान असं पीठ मळून घ्यायचं कटोऱ्यामध्ये. तर पीठ पाहूनच तुम्हाला लक्षात येत असेल की पीठ खूप छान भिजलं गेलेलं आहे आणि अगदी मऊ असं पीठ झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता मळल्यानंतर ह्याचे आता आपल्याला चपाती बनवण्यासाठी उंडे तयार करून घ्यायचे. तर मी एका वेळेसच सर्व उंडे तयार करून घेते आणि मग नंतर चपात्या करायला घेते. तर इथे पहा सर्व उंडे माझे तयार आहेत. आता हे बाजूला ठेवून द्यायचं. आता पोळपाट लाटणं घेऊया आणि एकीकडे गॅसवर तवा देखील तापायला ठेवूया. आता यातील एक उंडा घेतलेला आहे मी. आता पहा असं मस्त आहे ना पोळपाटावर गोल गोल फिरवत मस्त अजून मऊ करून घ्यायचा आणि कोरड्या पिठात असा बुडवायचा. आणि ह्याची आता आपल्याला आहे ना छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. तर पहिले आपल्याला घडी करायची आहे पोळीची. इथे पहा मी छोटी पोळी लाटून घेतली. त्यानंतर यावर असं तेल पसरायचं, सर्व पोळीवर पसरायचं. तर कोरडं पीठ सगळीकडे टाकून घ्यायचं आहे. मग त्याची पहा अशा प्रकारे घडी घालायची. परत यावर तेल पसरायचं आणि परत आपल्याला कोरडं पीठ घालायचं आणि परत घडी घालायची. तर इथे मी याची त्रिकोणी घडी केलेली आहे. पाच ते सहा पद्धती आहे या घड्या करण्याच्या. तुम्ही ज्या पद्धतीने घडी करत असाल त्या पद्धतीने करून घेऊ शकता. परत आता याला दोन्ही साईडने कोरडं पीठ लावून घेतलं आणि अगदी अल्लड हाताने आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची. तर इथे खूप महत्त्वाचे आहे अल्लड हाताने याची चपाती लाटणे, नाहीतर मग चपाती काय आहे ना अजिबातच फुगत नाही. तर सर्व तुम्ही ह्या टिप्स जर वापरल्या ना तर तुमची एक न एक चपाती अगदी काठोकाठ फुलणार, ही मी गॅरंटी देते. खूप छोट्या आणि साध्या टिप्स असतात, यामुळेच बऱ्याच जणांची चपाती जी आहे ना ती अजिबात फुगत नाही किंवा त्याला लेयर्स पडत नाही. तर ह्या टिप्स वापरल्या ना तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्याच्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर इथे पहा मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि ह्याची जाडी देखील तुम्ही पाहू शकता मी कितपत ठेवलेली आहे, इतपत तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला लेयर्स पाडायच्या असेल ना तर ह्यापेक्षा अधिक पातळ चपाती करू नका. तर सांगितल्याप्रमाणे एकीकडे मी तवा देखील तापायला ठेवला होता. तवा अगदी कडकडीत असा गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवली, यावर थोडंसं तेल मारलं तव्यावर आणि त्यानंतर चपाती यावर घालून घेतली. तर गॅसची फ्लेम आपल्याला नेहमी चपात्या करताना फुलच ठेवायची आहे, ही पुढची टिप्स आहे. तरच तुमच्या चपात्या वातड अशा होत नाही, अगदी मऊ लुसलुशीत अशा होतात. तर फक्त जेव्हा चपाती नाही ना तेव्हा तुम्ही गॅसची फ्लेम जी आहे ती मंद ठेवू शकता, पण चपाती टाकल्या टाकल्या गॅसची फ्लेम ही फुलच पाहिजे. आणि जेव्हा कडकडीत असा तवा गरम होईल तेव्हाच आपल्याला यावर चपाती घालून घ्यायची. तर पहा असे वर बुडबुडे आले ना, पाहू शकता तुम्ही, मग आपल्याला चपाती उलटून घ्यायची आहे. तर पाहू शकता आता दुसऱ्या साईडने पण आहे ना मस्त अशी चपाती फुगायला सुरुवात झालेली आहे. अगदी काटोकाट ही चपाती फुगणार, पाहू शकता तुम्ही मस्त अशी पूर्ण चपाती फुगलेली आहे. आता परत आपण ही चपाती उलटून घेऊयात. तर पहा मस्त खालच्या साईडने देखील शेकली गेलेली आहे चपाती. आता दुसऱ्या साईडने पण पहा, दुसऱ्या साईडने ही मस्त अशी टम फुगलेली आहे चपाती. आता पहा हे बघा, हे चपाती भाजायचं असतं लाकडाचं, काय म्हणता याला मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर हे मी आणलेलं होतं. तर आता आहे ना हे लाकडी ठोकळ्याने मी ह्या चपात्या भाजून घेते. म्हणजे काय होतं, हातावर देखील वाफ येत नाही आणि मस्त अशा चपात्या कडेने भाजल्या जातात. त्याचे काट आणि चपातीचे ते भाजून घ्यायचे, काट अजिबात कच्चे राहायला नको. तर परत पलटून घेतली चपाती आणि तेल मारून घेतलं. तर इथे ना खालच्या साईडच्या कडा मला कच्च्या वाटत आहे, त्यामुळे मी परत लाकडी ठोकळ्याने भाजून घेते आणि परत उलटून घेऊया. पाहू शकता मस्त सगळ्या साईडने एकसारखी चपाती आपली शेकली गेलेली आहे. तर मस्त इथे आपली मऊ लुसलुशीत भरपूर अशा लेयर्स पडलेली चपाती तयार आहे. अजून एक चपाती तुम्हाला भाजून दाखवते. तर यावर चपाती घालून घेतली, गॅसची फ्लेम फुलच ठेवली आणि आता आपण हे भाजून घेऊयात. तर इथे पाहू शकता असे वर बुडबुडे आले किंवा असे फुगे आले ना, त्यानंतर आपल्याला चपाती जी आहे ना ती उलटून घ्यायची आहे. तर थोडंसं मी अगदी तेल मारून घेते, कारण मी आधी तेल घातलं नव्हतं यावर.
तर पहा, चपाती उलटून घेतली. ही देखील चपाती अगदी काठोकाठ अशी फुगलेली आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त अशी. आणि आता आपण ही देखील चपाती उलटून घेऊयात आणि थोडंसं तेल मारते, परत उलटून घेतली चपाती. आणि इथे पहा, लाकडी ठोकळ्याने चपाती भाजून घ्यायची. दोन्ही साईडने कडा भाजायच्या, मेन म्हणजे कच्च्या राहायला नको यासाठी. मधला तर आपोआप भाजलं जातं, पण कडा भाजणं खूप गरजेचं आहे चपातीमध्ये. तर इथे पहा, ही देखील चपाती आपली तयार आहे. अशा प्रकारे सर्व चपाती मी करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. सर्व चपात्या इथे मी करून घेतलेल्या आहे. पाहूनच तुम्हाला लक्षात येत असेल की किती या चपात्या मऊ लुसलुशीत अशा झालेल्या आहे. आणि तोडून देखील दाखवते. ही चपाती पहा, इतक्या भरपूर अशा ह्याला लेयर्स सुटलेल्या आहेत ना. इतक्या साध्या पद्धतीने चपात्या केल्या आहेत तरी पण इतक्या भरपूर लेयर्स सुटलेल्या आहेत. तर ही दुसरी पण पहा, जी आपण अर्धी तोडली होती, तर हे पण पहा इतक्या मस्त आहे ना. अशा चपात्या खायला देखील खूप मजा येते. तर माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का, तुम्हाला हेल्पफुल झाला का, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन चॅनलवर जे आलेले आहे त्यांनी नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याबरोबरच चॅनलला हाईप देखील करा. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.